आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे अशी गाणं ऐकायला आपल्याला खूप आवडतं आणि आपल्याला प्रत्येकाला वाटतं की ह्याच मनाच्या स्थितीमध्ये आपण कायम असावं. पण असं होत नाही, कारण आपल्या मनाची मूळ वृत्ती काय माहिती, जे नाही ना त्याच्याकडे ते मन सारखं धाव घेतं आणि मागच्या सगळ्या भूतकाळातल्या आठवणींवरून ते भविष्यामध्ये काय घडेल ह्याची चिंता करत बसायला लावतात. आणि मग अशा सगळ्यामध्ये आपले जे आजचे आनंद आहेत छोटे छोटे, ते आपण गमवून बसतो. त्यामुळे हे रहाट गाडगं असंच चालणार आहे, काही नसणार आहे, काही असणार आहे. पण ह्या मनाच्या वृत्तीमुळे जो काय आजचा आनंद आपण उपभोगू शकत नाही, मग त्याच्यावरती काय करायचं, त्याच्यावरती सुद्धा आम्ही तुम्हाला मदत करू शकतो. टॉक विथ your happiness ही जी माझी सिरीज आहे वृषाली लेले या यूट्यूब चॅनलवर, त्याच्यावर हॅपीनेस नावाचं जर तुम्ही टाकलं तर तिथे एक मेडिटेशन येईल. ते मेडिटेशन तुम्ही सलग कमीत कमी 21 दिवस करा. अगदी खूप दुःख वाटत असेल तर 90 दिवस करा. आणि